नांदगाव सरपंचांना मुरुम तस्करांकडून पुन्हा दुसऱ्यांदा धमकी. एमआयडीसी पोलीस स्टेशनमध्ये एनसीआर नंबर बाराशे सत्तावीस दोन हजार पंचवीस मधील आरोपींना जामीन झाल्यावर गावात आल्यावर नांदगाव ग्रामपंचायत हद्दीतील आदिवासी समाजाच्या स्मशानभूमीमधून तसेच महानगरपालिका व एमआयडीसी पिण्याच्या पाण्याच्या पाणीपुरवठा करणाऱ्या पाईपलाईन तसेच सीएनजी लाईनवरून कोणत्याही प्रकारची पूर्व परवानगी न घेता लगेच मुरुम टाकून जेसीबीच्या साहाय्याने मुरुम पसरून रस्ता करण्याचा प्रयत्न केला. आमचे महसूलचे हप्ते चालू आहेत, तुम्ही आडवं यायचं नाही असा दम हुसेन शेख यांनी दिला आहे. मुरुम पसरवणाऱ्या जेसीबी व गाड्यांचे कॅमेरा फुटेज तपासून जेसीबी व डंपर गुन्हे दाखल करायला लावतो असे म्हणाल्यावर तुला काय करायचे ते कर, आम्ही मुरुम पसरून डंपर नेणारच, तुझा संतोष देशमुख केल्याशिवाय जमणार नाही असा दम फोनवरून दिला. त्यावेळी नगरमध्ये असलेल्या सरपंच सखाराम सरक यांनी तातडीने नगर ग्रामीणचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री शिरीष वमणे यांना भेटून घटनेची तक्रार अर्ज दाखल करून माहिती दिली. तेव्हा श्री वमणे यांनी सांगितले की सदरच्या तस्करांची गुन्हेगारी पार्श्वभूमी तपासून तत्काळ कारवाई करण्यात येईल, सरपंच तुम्ही काळजी करू नका असे सांगितले. तसेच सरपंच सखाराम सरक यांनी या संदर्भातील तक्रारी अर्ज एमआयडीसी पोलीस स्टेशनमध्ये दाखल केला आहे. त्यामुळे आता पुढील कार्यवाही काय होते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. गावाच्या प्राथमिक नागरिकाच्या बाबतीत असे होत असेल तर सर्वसामान्य माणसाचं काय असा प्रश्न सर्वसामान्य जनतेला पडला आहे. गावात भाईगिरी वाढत चालली आहे. ही भाईगिरी लवकरात लवकर मोडीत काढली नाही तर नांदगाव ग्रामस्थांच्या वतीने रस्ता रोको आंदोलन करण्यात येईल असे सरपंच सखाराम सरक यांनी सांगितले आहे. प्रतिनिधी ऐनुल शेख, ATV news, Ahilyanagar.
नमस्कार, मी सखाराम सरक, सरपंच, नांदगाव, तालुका जिल्हा अहिल्यानगर. आज अहिल्यानगर येथील उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय ग्रा नगर ग्रामीण मा माननीय ओमने साहेब यांच्या कार्यालयाला प्रत्यक्ष भेट देऊन मी या ठिकाणी अर्ज केलेला आहे. गेल्या चार दिवसापूर्वी आमच्या गावातील काही वाळू तस्कर लोकांनी मला धमकी दिलेली होती. या संदर्भामध्ये M I D C police स्टेशनमध्ये एन सी आर नंबर बारा एका दोन हजार पंचवीस गुन्हा दाखल होता. त्या गुन्ह्यातील आरोपी पोलीस स्टेशनला येऊन त्या ठिकाणी त्यांनी आधार कार्ड देऊन जामीन मंजूर केल्यानंतर गावात त्यांना एक वेगळी दहशत त्या ठिकाणी त्यांना त्यांनी निर्माण करायचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे की हा गुन्हा किरकोळ आहे आणि याने आम्हाला काही होणार नाही आणि जर हा सरपंच परत जर आम्हाला नडला तर नक्कीच त्याचा आम्ही संतोष देशमुख केल्याशिवाय राहणार नाही, अशा धमक्या या ठिकाणी लोकांनी द्यायला मला सुरुवात केली आहे गावात येऊन. तेव्हा या ठिकाणी माझ्या जीवातच धोका आहे. आज यांचे डंपर ज्या रस्त्याने जातात, भर धाव वेगाने डंपर गावातून जातात. गावात शाळकरी मुलं असं वयोवृद्ध लोक असतात, त्या लोकांना याचा त्रास होतो. एखादा जर माणूस या ठिकाणी डंपर खाली चिरडल्यानंतर ही यंत्रणा बंद होणार आहे का, असं या ठिकाणी मला लोकांकडून साखर सारख्या तक्रारी येतात आणि त्या तक्रारी मला सारखं तोंड द्यावं लागतं. तसेच रस्त्याच्या कडेने जात रस्त्यावरून जात असताना डंपर कधी रस्ता खाली सोडून खाली उतरत नाहीत. यांच्या गाड्या रस्त्यावर असतात आणि आमच्या शेतकऱ्याच्या गाड्या रस्त्यावर खाली उतराव्या लागतात. म्हणजे एवढी दहशत या लोकांची माजलेली आहे. तेव्हा या लोकांच्या संदर्भातली तक्रार या ठिकाणी मी साहेबांना दिली. आजही या ठिकाणी त्यांनी गावाच्या अगदी म्हणजे कुठल्या प्रकारची पूर्व संमती न घेता मुरुम टाकून रस्ता तयार करण्याचा प्रयत्न केला आणि तो मुरुम पांगवण्यासाठी मला हुसेन शेख यांनी फोन केलेला होता आणि त्या संदर्भामध्ये मी आज तक्रार या ठिकाणी केली आहे. तर साहेबांना या ठिकाणी तक्रार चारही आरोपीच्या बाबतीत मी तक्रार केली, तस्करांची तक्रार केली आहे. या ठिकाणी ओमने साहेबांनी शब्द दिला आहे की चारही आरोपींचं पाठीमागे रेकॉर्ड चेक करून यांच्यावर पूर्वी काही गुन्हे आहेत का त्याचा चौकशी करून या ठिकाणी नक्की त्यांच्यावर योग्य ती कारवाई केली जाईल. तसे तुमच्या लष्कराच्या हद्दीतून बेकायदेशीर जी गौण खनिज वाहतूक आहे त्याच्या ठिकाणी आमच्या या ठिकाणी पथक पाठवून त्याची योग्य चौकशी करून त्या ठिकाणी कुठल्या प्रकारची ते प्रकार चालू याची चौकशी करून संबंधित आरोपींना योग्य ती शिक्षा या ठिकाणी केली जाईल आणि तुम्हाला कुठल्या प्रकारचा धोका होणार नाही असं या ठिकाणी आश्वासन साहेबांनी मला दिलेलं आहे आणि त्या पद्धतीने या ठिकाणी आज मी माझ्या गावाकडे पुन्हा चाललेलो आहे.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagarमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.